नमस्कार. उद्या दीप अमावस्या आहे. उद्या 24 जुलै 2025 रोजी सर्वत्र आषाढी अमावस्या ही दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते. तर या दीप अमावस्येला काही खास उपाय करायचे आहेत. उपाय अत्यंत सोपे आहेत. ते केल्याने आपले दारिद्र्य नष्ट होऊन धनसंपत्ती प्राप्त होईल. चला तर बघूया कोणते आहेत ते उपाय. हे उपाय केल्याने साडेसाती देखील संपेल आणि दारिद्र्य नष्ट होऊन धनसंपत्ती मिळेल. या अमावस्येचे विशेष महत्त्व असून या दिवशी काही खास उपाय केल्याने आयुष्यातील दुःख, पीडा तसेच पितृदोष देखील दूर होतात असे मानले जातात. यंदा दीप अमावस्या ही 24 जुलैला असून या दिवशी कोणते उपाय करायचे ते पाहूयात. श्रावण अमावस्येला मुलाबाळांच्या उत्तम आरोग्यासाठी पिठाचे पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. तसेच घरात तुपाचा दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. जलपूजन करताना नदीत 5 लाल फुले आणि 5 दिवे वाहत्या पाण्यात सोडावीत. म्हणजेच या दिवशी नदीचे देखील पूजन करावे. यावेळी कन्यापूजन करून घरात किमान 9 मुलींना जेवू घालावे. पितृस्तोत्राचे पठण देखील करणे अतिशय शुभ मानले जाते. असे काही अत्यंत सोपे आणि करता येतील असे घरगुती उपाय तुम्ही या अमावस्या दिवशी नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसे वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.